करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या पर्यटक भाविकांसाठी देवस्थान समितीनं मूलभूत नागरी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी Kolhapur शहर जिल्हा नागरिक कृती समितीनं केली आहे. या मागणीचं निवेदन देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडे यांना देण्यात आलंय. करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या शारदीय नवरात्र उत्सवात दरवर्षी बारा ते पंधरा लाखाहून अधिक भाविक येतात. तर नुकत्याच झालेल्या दीपावली कालावधीत अडीच लाख पर्यटक भाविकांनी कोल्हापुरात हजेरी लावली. मात्र या भाविकांना वाहन पार्किंगपासून प्रसाधनगृहापर्यंत अनेक समस्यांना तोंड द्यावं लागलंय. या पार्श्वभूमीवर आज Kolhapur शहर आणि जिल्हा नागरिक कृती समितीनं पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेतली. त्यातून पर्यटक भाविकांना किमान मूलभूत सुविधा देवस्थान समितीनं उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी करणारं निवेदन देण्यात आलं. अंबाबाई मंदिराजवळ असणारं स्वच्छतागृह रात्री नऊ नंतर बंद केलं जातं. हा अजब प्रकार कशासाठी असा प्रश्न उपस्थित करण्यात आला. या शिष्टमंडळात रमेश मोरे, प्रकाश आमटे, विजय जाधव, लहुजी शिंदे, प्राध्यापक शिवाजीराव पाटील, सुनीता पाटील, सुधाकर नाईक, अश्विनी सुतार, रेश्मा पवार, शाहीर दिलीप सावंत यांच्यासह कार्यकर्त्यांचा समावेश होता.